ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Phursungi Urali देवाची नगर परिषद निवडणूक 2025. फुरसुंगी एरियामध्ये भाजप शिंदे शिवसेना युतीचा शक्ती प्रदर्शन. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेंद्र सरोदे यांच्या प्रचाराला केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची धमाकेदार उपस्थिती. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News 24. फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचे तापलेले वातावरण आज अक्षरशः पेटलेलं आहे, कारण प्रभागामध्ये भाजप आणि शिंदे शिवसेना युतीच्या प्रचाराला केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांच्या प्रचारार्थ मंत्री मोहोळ यांनी दिमाखदार दौरा करत Shivshakti Chowk, Gurudatt colony, Kumar parking, Infinia society परिसरात पायी भटकंती केली. या भेटीदरम्यान मंत्री मोहोळ आणि उमेदवार सरोदे यांच्या सभांमध्ये नागरिकांची झालेली प्रचंड गर्दी पाहून क्षणभर सर्व प्रभागामध्ये एखाद्या मोठ्या राजकीय मेळाव्यात परिवर्तित झाल्यासारखे वाटले. नागरिकांनी घोषणांनी आणि जोरदार प्रतिसादाने वातावरण ढवळून निघाले. सभांमध्ये मंत्री मोहोळ यांनी विकास कामे, पाणीपुरवठा, रस्त्यांची उभारणी, स्वच्छता प्रकल्प, सुरक्षा व्यवस्था आणि भावी योजना यावर थेट संवाद साधत प्रभागातील जनतेचे मन जिंकले. नागरिकांमध्ये युतीकडून होत असलेल्या आश्वासनाबद्दल विशेष समाधान आणि अपेक्षांची नवी हवा दिसून आली. फुरसुंगी एरियामध्ये झालेल्या या कोपरा सभांमुळे निवडणुकीत अक्षरशः नवी ऊर्जा फुंकली गेली असून राजकीय रंगत उंचाकाला पोहोचली आहे.
धन्यवाद ताई. ते आपल्या ठिकाणचे नगराध्यक्षाचे उमेदवार आदरणीय महेंद्र हरिभाऊ सरोदे यांचा सत्कार माननीय संतोष मोरे यांना मी विनंती करतो की आपल्या सोसायटीतर्फे त्यांना शाल व श्रीफळ देऊन
सत्कार या ठिकाणी राजेश वायकरजी करतायत. जोरदार टाळ्या आमच्या गजरात. आपल्या समस्या सोडवणारे हेच लोक आहेत, ह्याच लोकांकडे आपल्याला की सुधाताई संजय अर्पे यांचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी आपला प्रभाग क्रमांक ॲडव्होकेट विराज करते यांना विनंती करतो आपण पुढे यायचं. प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार ॲडव्होकेट विराज करचे हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार.
समक्ष भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत, तरी लवकरात लवकर आपण या ठिकाणी खाली यायचंय. समक्ष भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत, तरी लवकरात लवकर आपण या ठिकाणी खाली यायचंय.
सर करतायत त्यांचे किरण हक्के सर त्यांचा मनापासून आभार. तसेच आमचे सपोर्ट सिस्टीम ममताताई यांचा सत्कार आमचे महिला महिला मंडळ सर्व करतायत.
माहिती बापू, सगळ्यांना माहिती आहे.
हो ताई, एक मिनिट ताई.
शुभम. तसेच सर्व उमेदवारांना येणाऱ्या निवडणुकीसाठी बेस्ट ऑफ लक.
त्यांचा मोठेपण आहे सुद्धा, त्यांचा हे मोठेपण आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना ते हे करावं लागेल. नाही, तुमच्यावर तर पूर्ण विश्वास आहे बापू आणि तुमच्यावर. Thank you KPS. सब लोग शिव जी के पुतले के पास जाएंगे, वहाँ पे शिवजी महाराज की पूजा करेंगे, वहाँ पे शिवाजी महाराज की. सब लोग को रिक्वेस्ट है, सब लोग.
आणि वापरायच्या पाण्याचं, वापरायचं पाणी समजा बाहेरून घ्यावं लागतं आणि पिण्याचं पाणी बाहेरून घ्यावं लागतं. साधारणतः दररोजचे 2 टँकर कमीत कमी, इथं शनिवार रविवार जास्त टँकर लागतात, एक टँकर वाढतो पिण्याचा. तर आपल्याला इथे ना साधारणतः एक टँकर 1650 रुपयांनी विकत घ्यावा लागतो. कॉर्पोरेशनमध्ये असून इथे टॅक्सेस भरून इथं लोकांनी, बाहेरची लोक कमी टॅक्स भरतात, कमीत कमी इथला टॅक्स आहे ना त्याच्यात जास्त पटीने भरावा लागतो. इथली लोक कमीत कमी 90 ते 95% टॅक्स क्लिअर भरतात, तरी या लोकांना प्रथम पाणी भेटत नाही. कचऱ्याची समस्या आहे इथं, कचरा उचलला व्यवस्थित जात नाही. परत आता जायच्या यायच्या रस्त्याचं मी निवेदन दिलेलं आहे तुम्हाला, तर ते ना अंडरपास आहे ना, हां संतोष मोरे.
संतोष मोरे.
तर इथं पाण्याचा
विकास आम्हाला या ठिकाणी अपेक्षित आहेत. आमचे संजू शेठ असतील, सुधाताई असतील किंवा संदीप नाना असतील, सगळ्यांच्या, तसेच सरोदे साहेब असतील, या सगळ्यांचे प्रयत्न आम्हाला नेहमी पाठिंबा लाभतच असतो. तरी पण आपल्या लेवलला जर आम्ही या ठिकाणी आपण MGPची पाईपलाईन आणून सोडलेली आहे, फक्त काही तांत्रिक अडचणीमुळं आम्हाला पाणी मिळत नाही आणि आमचे लाखो रुपये बापूसाहेब फक्त पाण्यासाठी या ठिकाणी खर्चले जातात. तसेच जो कचऱ्याचा प्रश्न आहे, अतिशय गहन असा प्रश्न आहे बापूसाहेब. आणि या ठिकाणी तसं बघितलं तर कचऱ्याचं पण लॉबी असल्यासारखी म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत, तरी पण या ठिकाणी ते दुसरा रोडचा जो प्रश्न आहे, म्हणजे जर तुम्ही ग्रीन काउंटी सोसायटीचा फक्त जर विचार केला बापूसाहेब, तर सगळे 101% टॅक्स पेयर आहेत. 101% म्हणजे कोणी पूर्ण सोसायटीमध्ये आमच्या कोण डिफॉल्टर नाहीये. पण तरी पण 100% टॅक्स देऊन पण आम्हाला आपल्या प्रभागातील ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा मिळत नाहीयेत. तसेच आता जे हायवेचं काम चाललंय, म्हणजे एवढी दयनीय अवस्था आहे बापू की आमच्या म्हणजे जेंट्सपेक्षा ज्या आमच्या महिला भगिनी आहेत की त्यांना खाली गाडी काढणं पण खूप मुश्किल झालंय. बरेचसे अपघात पण या ठिकाणी झालेले आहेत. आम्ही वेळोवेळी आपल्याकडे पण देखील पत्र दिलेले आहे. त्याच्यानंतर लोकल ट्रॅफिक पोलिसांना पण पत्र दिलेले आहेत, पण त्या ठिकाणी देखील त्यांच्याकडून कुठलंही नियोजन केलं जात नाही. तर कृपया आपल्याला विनंती आहे की आपण या सर्व प्रश्नांमध्ये, आणि आमचे हे 4-5 ज्वलंत प्रश्न आहेत आणि खूप गरजेचे प्रश्न आहेत, तर आपण याच्यामध्ये लक्ष घालावं आणि लवकरात लवकर आम्हाला प्राधान्याने या गोष्टी प्रदान कराव्यात. धन्यवाद.
कमिटी मेंबर म्हणून निवडून आली आहे. माझा पण कचऱ्याच्या प्रश्नाबाबतच आणि मी बिनविरोध निवडून आली आहे कमिटीमध्ये. तर आमचा तोच कचऱ्याचाच प्रश्न आहे, कारण माझ्याकडे सध्या तोच विभाग दिलेला आहे हाऊसकीपिंगचा, तर त्या संदर्भात आपण हे करावं.
यहाँ पे ये सब लोग उम्मीदवार हैं, इनमें से शिवतारे बापू जी का हाथ उनके ऊपर है और हमारा जो एक मेंबर है उनको हमने नीचे बिठाया है इन लोगों के लिए, इसलिए सुजीत भाऊ को भी क्लैप करें. मैं शिवतारे बापू जी को रिक्वेस्ट करती हूँ कि आप
केपीआई के मन में बहुत सवाल है, तो सबसे पहला प्रश्न मेरा आपसे है सर, शिवसेना ने केपीआई को जो लड़का दिखाया, माने हम समझते हैं केपीआई एक लड़की है, तो सुजीत पवार जो शिवसेना का खुद का बेटा था, उसको छोड़ के मैं बीजेपी के बेटे से शादी क्यों करूं?
एकदम सही बात बोले.
आज हमारे बेटे ने पीछे पैर रखा, उसके लिए बोला गया कि वो सिख दिया जाएगा, तो ये क्या सच है या ये अफवाह है?